नमस्कार, PERFECT R L डीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण वालाच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर ह्या वालाच्या शेंगा आपण निसून निवडून घेऊ. तर अशा प्रकारे आपल्याला शेंगा मोडून घ्यायच्या आहेत. शेंगा मोडून मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर त्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊ. इथे मी थोडंसं तेल टाकून थोडं खोबरं भाजून घेऊ. खोबरं भाजून झालं की एका साईडला सरकवून त्यामध्ये धने टाकू. तव्यामध्ये थोडंसं पहिलंच तेल होतं, त्यामध्ये धने टाकायचे आहेत. एक चमचा मी धने घेतलेले आहेत. आता यामध्येच एक चमचा तीळ आणि एक चमचा आपल्याला कारळं टाकायचे आहेत. तीळ आपल्याला तडतड होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता भाजलेले आहेत, काढून घेऊ. तर इथे आपलं वाटण भाजून तयार झालेलं आहे. एक मी अशा प्रकारे कांदा भाजून घेतलेला आहे. हा कांदा मी गॅसवर मांडून भाजून घेतलेला आहे. तर हे थंड होऊन देऊ. थंड झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊ. तर आधी इथं मी धने, तीळ आणि कारळं बारीक करून घेत आहे. आता यामध्ये खोबरं टाकू आणि बारीक करून घेऊ. येथे पाहू शकता सगळं बारीक झालेलं आहे. आता यामध्ये कांदा अशा प्रकारे आपल्याला फोडून टाकायचा आहे. थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेऊ. तर इथे पाहू शकता तुम्ही आपलं वाटण छान बारीक झालेलं आहे. तर चला मग फोडणीसाठी लागणारे सुके मसाले पाहू. तर इथे मी पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा मी चिकन मसाला घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकू. यामध्ये आपल्याला लसूण कुटून घेतलेला तो टाकायचा आहे. सुके मसाले टाकू, मिक्स करून घेऊ. मिक्स झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला वालाच्या शेंगा टाकायच्या आहेत. वालाच्या शेंगा एक मिनिटभर परतून घेऊ.
झाकण ठेवून दोन मिनटं वाफवून घेऊ. तर इथे पहा, दोन मिनटानंतर शेंगा चांगल्या वाफवलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक करून घेतलेलं वाटण टाकायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घट पातळ पाहून पाणी ॲड करू शकता. तर पाहू शकता इथं थोडंसं मला घट्ट वाटत आहे, तर थोडंसं पाणी टाकू. झाकण ठेवून सहा मिनटं भाजी मंद आचेवर शिजवून घेऊ. तर सहा मिनटानंतर तुम्ही पाहू शकता भाजी छान शिजलेली आहे. तरीसुद्धा खूप छान आलेली आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकू. खूप छान अशी भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.